मनपा निवडणुकीपूर्वी बीएमसीचा एक नवा कर लागू होणार आहे. झोपडपट्टीतल्या गाळेधारकांना सुद्धा आता कर भरावा लागणार आहे. झोपडपट्टीतल्या गाळेधारकांसाठी 350 कोटी महसूल अपेक्षित आहे. व्यावसायिक गाळेधारकांकडून मनपा आता कर वसूल करणार आहे. महत्वाची बातमी आहे, मनपा निवडणुकीपूर्वी बीएमसीनं आता एक नवा कर आणलाय. झोपडपट्टीतल्या गाळेधारकांना सुद्धा आता कर भरावा लागणार आहे. झोपडपट्टीतल्या गाळेधारकांकडून 350 कोटीचा महसूल अपेक्षित आहे. व्यावसायिक गाळेधारकांकडून आता मनपा कर वसूल करणार आहे.
या झोपडपट्ट्यामध्ये जे व्यावसायिक आस्थापना आहेत, या व्यावसायिक आस्थापना आपल्या असेसमेंटच्या सध्याच्या पद्धतीमध्ये येत नव्हत्या. They were not covered in the tax assessment net. तर यावर्षी आपण त्या सर्व व्यावसायिक आस्थापना यांचा देखील सर्वे सुरू केलेला आहे आणि चालू वर्षात म्हणजे 25-26मध्ये त्यातून साधारणतः 350 कोटी रुपये हा एवढा मालमत्ता, अतिरिक्त मालमत्ता कर मुंबई महापालिकेला मिळेल अशी देखील आमची अपेक्षा आहे.